पण अस्सल आयुष्याची जी चव आहे ना, ते इथे येऊन कळते. लोकांचे फार्म हाऊस तुम्ही बघितले असतील, पण इथलं बघा तुम्ही. <laughs> आंब्याचं झाड बघा आणि त्याला लागलेला मोहर बघा. आणि येणारे पहिले मानव आहोत गाडी घेऊन येणारे, कारण ही पायवाट आहे मित्रांनो. आम्ही नेहमीच सातपुड्याच्या अशा ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतो जे खूप हिडन आहे आणि अनसीन आहे. आणि आज देखील अशाच ठिकाणी आलो आहे आणि ते ठिकाण म्हणजे चांदसैली आणि माळ. आणि इथं येऊन सातपुड्याचं जे पसरलेलं रूप दिसतं ना, ते अनबिटेबल यार. आणि हे असं का सांगत आहे ना, ते मागचं सीन बघा. या ठिकाणी आल्यानंतर चारही दिशेने तुम्हाला उंच उंच डोंगर पाहायला भेटतात आणि समोरची जी पर्वतरांग आहे ना, ती दुसरी तिसरी कोणतीच नसून अस्तंबा पर्वतरांग आहे. अस्तंब्याचं सगळ्यात उंच शिखर, सातपुड्याचं सगळ्यात उंच शिखर अस्तंबा आहे ते बघा. आणि खाली जो रस्ता दिसतोय तो जातो थेट धडगावला. माझ्यासोबत आज हितेश नेहमीप्रमाणे प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो सोबत, तो माझी साथ देतो या प्रवासामध्ये. आणि आज कुठे जातो रे आपण?
माळला.
चांदसैली आणि माळला. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे चॅनलमध्ये. तर जास्त टाईम वेस्ट नाही करत आणि थेट घेऊन चालतो वरती. तर चला माझ्या संगती, कुठपर्यंत रस्ता आहे, प्रवास कसा असेल आणि इथला निसर्ग कसा असेल हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू. मेन रस्त्याच्या विपरीत आहे हा, म्हणून रस्ता कच्चा पाहायला भेटतो. समोर आंब्याचं झाड बघा आणि त्याला लागलेला मोहर बघा आणि जी फ्रेग्रन्स येऊ राहिली ना, जबरदस्त. रस्ता तर तुम्ही बघितलाच असेल, पण एक गोष्ट चांगली ना, इथं रस्ता चांगला असणं वाईट असणं तो प्रश्न नाही आहे, रस्ता असणं महत्त्वाचं आहे. आणि एक सुंदर असं दुकान दिसलंय, तिथे हितेश काहीतरी घेते ते दाखवतो. का रे हितेश, काय घेते?
बघू शकता तुम्ही, आम्ही सप्लिमेंटसाठी हे घेऊन घेतलेलं आहे.
सप्लिमेंट की नाश्ता?
नाश्ता. नाश्ता तर केला होता.
आणि हे दुकान किती मस्त आहे बघा, ते छत बघा. आणि ह्यांनी एक सुंदर असं दुकान बनवलेलं आहे.
चहा घेता का?
नाही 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 काका, नाही नाही नाही. आणि इलेक्ट्रिसिटी वगैरे आहे इथं. दोघंच राहतात म्हणे. दोघंच राहतात तुम्ही?
पापडी घेतलेली आहे.
हे जे व्हिडिओमध्ये हे जे सीन बघून तुम्हाला इथल्या आयुष्याची थोडीफार जाणीव येईल. कसं वाटत आहे कमेंटमध्ये सांगा.
बाबा, इकडे या ना.
पण खूप पॉझिटिव्ह फिलिंग आहे बरं का. इथं येऊन एक एक पल जगण्याचा एक चांगला सुंदर असा एहसास येतो. आणि त्या काकांनी आम्हाला चहा पण विचारला, पण बघू इच्छा झाली तर नक्कीच चहा घेऊ. भेटतो पुढे.
रस्ता बघा तुम्ही. आता असं सीन बघून तुम्ही व्हिडिओला लाईक नाही करणार तर मग यार काय सांगू आता. समोरचे रस्ते दिसत आहेत, इथं रस्तेच नाही आहे आणि आम्ही ह्या रस्त्यावरती येणारे पहिले मानव आहोत. इतक्या दुर्गम भागामध्ये सगळ्यात मोठी समस्या असते पाण्याची आणि इतक्या उंचावरती देखील निसर्गाचा करिश्मा बघा, 135 फुटावरती, केवळ 135 फुटावरती पाणी लागलेलं आहे आणि ते पाण्याची चव पण खूप मस्त आहे, गोड पाणी आहे, पिऊ शकतो. काका, काय नाव तुमचं?
संपत पारशे.
असं तर मला सांगा की इतक्या उंचावरती हा हँडपंप आहे.
ओढवे. आणि 35 फुटांमध्ये लागून गेले इथे आणि 200 फूट खाली तरी.
35 फूट. हां हां, बरोबर. तरी पण आणि किती वेळ, किती वर्ष झाले हँडपंपला?
याला 5 5.
5 ते 6 वर्ष. लोकांचे फार्म हाऊस तुम्ही बघितले असतील, पण इथलं बघा तुम्ही, <laughs> इतकं सुंदर शेत, ते झाडं बघा खजुराचे आणि ह्या शेतामध्ये असलेलं हे ब्युटिफुल असं घर. खूप सुंदर जीवन आहे अरे इथलं. ते घर कसे बसलेले आहेत बघा. पूर्ण उंच डोंगर आहे बरं का आणि त्या साईडला खाई आहे. मी तुम्हाला थोड्या नंतर घेऊन जातो तिथं. आणि असं काहीतरी शेत आहे इथलं. इथे येऊन इतका फ्रेश वाटत आहे ना, चेहऱ्यावरती पाणी मारलं आणि हे सीन दिसलं. खरंच इथं ना एक काळी कोरी चहा पाहिजे, स्वाद येऊन जाईल. <laughs> मित्रांनो, आयुष्य खूप लोक वेगवेगळ्या पद्धतीने जगतात, पण अस्सल आयुष्याची जी चव आहे ना, ते इथे येऊन कळते. असं वाटतं की खरंच सिरियसली मला असं वाटतं की इथंच बसून राहू, इथंच स्थायिक होऊन जाऊ. आणि इतकी शांतता आहे इथं आणि सुकून वाटतं यार. सुकून या शब्दाचा अर्थ इथं कळतो. आणि इथून सातपुड्याचं जे रौद्ररूप दिसतं ना, अनबिटेबल. खूप उंचावरती हे ठिकाण आहे आणि आम्ही चांदसैली माळ याच्या दुसऱ्या पाड्यामध्ये आलेलो आहे आणि इथून अलगच सीन दिसतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा यार, तुमच्यासाठी खूप मेहनत घेतो आम्ही. खास करून सातपुड्याच्या अशा जागा दाखवतो ज्या तुम्ही पहिल्यांदाच बघितल्या असेल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.